भाऊ, माझ्या मित्राचा ठेला महानगरपालिकेवाले घेऊन गेले.
हा, मग?
मी आणि माझा मित्र तीन महिन्यांनी ठेला सोडवायला घेऊन गेलो होतो.
हा, बरोबर आहे, पण झालं का?
भाऊ, माझ्या गोडाऊनमध्ये ठेलाच नाही आहे.
अरे बाबा, विकला असं अतिक्रमणवाल्यानं.
भाऊ, असा कसा विकन ते लोक मा ठेला ते?
अरे बाबा, ते काही पण करू शकते, मनमानी चालू आहे. चोर आहे साले अतिक्रमण विभागवाले. ठेले कापून राहिले, स्क्रॅपमध्ये विकून राहिले, कोणाचा पण ठेला तीन तीन हजारात कोणाले पण देऊन राहिले. कारवाई करते तर ऑर्डर सुद्धा नाही आणत. पुरी मनमानी चालू आहे, मनमानी.
भाऊ, आता करायचं का?
तू पोलीस कंप्लेंट कर.
भाऊ, पोलीसवाले कंप्लेंट घेतील का?
अरे घेते बाबा, कंप्लेंट घेते. माया स्वतःच्या ठेला चोरी गेला, मी कंप्लेंट टाकली आहे. मी तो म्हणतो तूच नाही, नागपूरचे जेवढे पण ठेलेवाले असन ना, त्याईनं कंप्लेंट टाकायला पाहिजे. पहिले तुम्ही जा, आपला गोडाऊन मध्ये ठेला चेक करा, आहे का नाही आहे. अगर नसन तर कंप्लेंट केला. ठेलाच नाही, खुर्ची, चेअर, बॅनर, जे पण तुमचे सामान गेले आहे सहा महिना पहिले ना, आतापर्यंत भेटून नाही राहिले. बिंदास कंप्लेंट टाका. यायच्या काही पप्पाचा माल होय का बे तो? अबे आपण गरीब आहो, आपण एक एक पैसा जोडून ते सगळं सामान विकत घेतलाय आणि हे लोक ते सामान विकून राहिले. लाज वाटायला पाहिजे ना या लोकायले, लाज.
भाऊ, आत्ता जातो ना कंप्लेंट करतो.
करा सालेले कंप्लेंट, पुरे नागपूरचे लोक कंप्लेंट करा. ठेला चोर आहे साले हे लोक, ठेला चोर. माहित नाही कुठं भोगतीन ते हे पाप. करा कंप्लेंट.
हो भाऊ, कंप्लेंट तर केलीच पाहिजे.